प्रॉफिट आणि लॉसचा पुढला प्रकार आहे ज्यामध्ये आपल्याला तुलना केलेली असते. असं विचारलं जातं की याचा पगार किंवा याचं वय याच्यापेक्षा किती टक्क्यांनी कमी किंवा जास्त असेल. जर आपल्याला कमी विचारलं असेल तर आपल्याला हा फॉर्म्युला यूज करायचा आणि इथं प्लस घ्यायचं आहे आर म्हणजे दिलेली टक्केवारी शंभर, कमी विचारला असेल तर प्लस तीस टक्केवारी डबल गुणिले शंभर, आणि जर जास्त विचारला असेल किती टक्क्यांनी जास्त तर ती टक्केवारी शंभर वजा ती टक्केवारी गुणिले शंभर असं आपल्याला घ्यायचं आहे. आता आपण गणित त्या प्रकारचं घेऊन बघूयात. आता एचा पगार बीपेक्षा वीस टक्क्यांनी जास्त आहे. एचा पगार बीपेक्षा वीस टक्के जास्त आहे तर बीचा पगार एपेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे? आपल्याला इथं किती टक्क्यांनी कमी असं विचारलं आहे. मग टक्क्यांनी कमी is equal to R भागिले शंभर, कमी विचारले म्हणून प्लस घ्यायचं आर गुणुले शंभर, हा आपला फॉर्म्युला. आता आपल्याला किमती काय दिल्या आहेत? वीस टक्के, वीस भागिले शंभर अधिक वीस गुणुले शंभर हे आपल्याला आता काढायचं. आता वीस शंभर अधिक वीस, वीस भागिले एकशे वीस गुणुले शंभर, कशानं भाग जातो? वीस एक वीस, वीस संग वीसाची. आता उरतंय काय आपल्याकडं? शंभर भागिले सहा. आता शंभरनं सहाला भाग देऊन घ्या, सहानं शंभरला भाग देऊन घ्या. सहा एक सहा, सहा एक सहा, बाकी चार, इथं झालं चाळीस, सहा सहा छत्तीस, सहा सहा छत्तीस, पुन्हा इथं सहा सहा छत्तीस केल्यामुळं चार बाकी उरते. ह्या शंभरनं काही सहानं काही शंभरला पूर्ण भाग जात नाही, त्यामुळे आपलं उत्तर असं येईल, कशानं भाग दिला आहे ती संख्या इथं घ्यायची असते. भाग कितीचा गेला? सोळाचा गेला, आणि बाकी किती राहिली? चार राहिली. आपलं उत्तर आलं सोळा चार छेद सहा टक्के. पर्यायात हे उत्तर कुठंच दिलेलं नाही, त्यामुळं आणखीन जर भाग जात असेल या संख्येला तर देऊन घ्यायचा. आता दोन नाही तर आणखी भाग जातो, बे दोन्ही चार आणि बे त्रिक सहा, आपलं फायनल उत्तर असेल सोळा दोन छेद तीन टक्के. हे असेल आपलं फायनल आन्सर, पर्याय क्रमांक चार.